आणि हे पाहू शकता एकदम असे मस्त झालेले आहे ते, एकदम छान बघा, तर एकदम टेस्टी बघा. हे असं सॉफ्ट झालं आहे बघा असं बघा. या शिळ्या चपात्या आहेत. आपल्याला शिळ्या चपातीपासून काहीतरी नवीन असं वेगळी पद्धत बनवायची, रेसिपी बनवायची. तर ह्या सकाळच्या 2 चपात्या आहेत. आता 2 चपात्या आहेत ना, आपली 10 मिनिटात रेसिपी होणार आहे बघा. तर याला आपल्याला कट करून घ्यायचं. आता मी कात्रीने कट करते, तुमच्याकडे चाकू असेल तर तुम्ही चाकूने पण कट करू शकता, पण कात्रीने चांगले कट होतात बघा हे. तर बघा मी असे काप करून घेतलेले इथं मस्त. आता त्याच्यातून आपल्याला असं परत याचा असं एक काप करून घ्यायचा. हे बघा असे आपल्याला काप करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे मी काप करून घेतलेले इथं. याचे पण आपल्याला असंच काप करायचं. खायला तर इतकं मस्त लागतं ना बघा, एकच नंबर लागतं, जास्त आदत पण नाही. 10 मिनिटात आपली रेसिपी होती बघा. असे मी काप करून घेतलेले हे पाहू शकता तुम्ही. त्याच्यासाठी मी एक बटाटा घेतलेला आहे बघा. हे वरचं सालटं शिलून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला याला किसायचं आहे किसणीने. तर आता आपल्याला याने किसून घ्यायचं आहे बघा. हे आपण खोबरं वगैरे किसतो ना, त्यांनी किसून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण किसून घेतलेला आहे बटाटा. एकच बटाटा घेतलेला आहे, मध्यम साईजचा बटाटा आहे बघा. अशा प्रकारे आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर हे याच्यामध्ये किसलेला बटाटा आपण याच्यामध्ये काढून घेऊ. याच्यावर आपल्याला 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. म्हणजे जेवढी चपाती असेल तेवढं बेसन पीठ वापरायचं आहे तुम्हाला इथे. हिरव्या मिरची 2-3 हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत मी. थोडासा धने चेपून घेतलेले आहेत. थोडेसे जिरे घालूया आपण याच्यामध्ये. थोडासा ओवा, थोडीशी हळद, अगदी थोडीसं लाल तिखट आहे. ही घरी कुटून घेतलेली मिरची आहे लसणाची. थोडासा गरम मसाला आहे. अर्धा चमचा पांढरे तीळ इथं, कोथिंबीर, 1 चिमूटभर मीठ टाकायचं आपल्याला थोडंसं चवीनुसार. आता याला आपल्याला कालवून घ्यायचं.
थोडं थोडं पाणी घालूनच कालवायचं आहे आपल्याला हे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ कालवून घ्यायचं आहे, पातळ नाही करायचं, अशा पद्धतीनेच कालवायचं बघा. हे बघा, असा मस्त कुरकुरा आपला नाश्त्यासाठी म्हणा किंवा असा छोट्या मोठ्या भुकेसाठी म्हणा असं करू शकता तुम्ही. काही झंझट नाही, काही नाही, 10 मिनिटात होणारी रेसिपी बघा. बघा, हे कालून झालं आहे आपलं. आता आपण कढई ठेवूया वरती. कढई ठेवले आपण, तेल घालू त्याच्यामध्ये. तेल आपल्याला चांगलं तापून द्यायचं आहे. आपण तेल तापलं का चेक करू, थोडंसं चेक करून बघू आपण. तर तेल चांगलं तापून द्यायचं आपल्याला. तेल तापलंय आपलं. आता आपल्याला हा तुकडा घ्यायचा, याच्यामध्ये ठेवून द्यायचा. असंच एकदम असं करून घ्यायचं. याला तो इकडून पण मस्त पीठ लावून घ्यायचं चांगलं आणि असे सोडून द्यायचे बघा आपल्याला. असं पीठ लावून घ्यायचं आणि सोडून द्यायचं. तेल पण लागत नाही जास्त, एकदम तवाच तळल्या जातात बघा हे. असं चांगलं लावून घ्यायचं पीठ याला, असं सोडून द्यायचं. मस्त त्यांना असं क्रिस्पी तळून द्यायचं आपल्याला, चांगलं छानपैकी असं तळून द्यायचं. याला आपल्याला उलटून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. हे असं उलटून घ्यायचं. याला पण असं सगळ्यांना असं उलटून टाकायचं बघा. असं याला सारखं उलटं पालटं करायचं बघा, मस्त क्रिस्पी होतात, म्हणजे असं नरम नाही राहत, एकदम कुरकुरे छान. हे बघा, असं करून घ्यायचं. आता हे झाले तर आपण यांना काढून घेऊ.
बघा दुसरे पण आपण सोडून घेऊ आता. असं पूर्ण बुडून घ्यायचं याच्यामध्ये, बघा असं, कारण की मी जास्त मोठाले काप केलेले आहे तर तुम्ही छोटे पण करू शकता. मस्त यांना लाल होऊन द्यायचं आपल्याला. असं बारीक गॅसवर, जास्त मोठा गॅस नाही करायचा, नाही तर मग लगेच लाल निघतात, त्याच्यामुळे थोडा मिडियम गॅस ठेवायचा. याला असं उलटं पालटं करून घ्यायचं आपल्याला. हे बघा असं एकदम थोड्या बेसन पिठात आणि चपात्या शिळ्या उरल्या ना असं आवडीने खातात, मुलं पण आवडीने खातात आणि मोठे पण आवडीने खातात मस्त. आणि तेल तर अजिबात लागत नाही बघा, चपाती असल्यामुळं तेल लागत नाही आणि आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काहीच टाकलेला नसतो ना, त्याच्यामुळं तेल अजिबात लागत नाही याला. हे बघा मस्त लाल निघलेत असे. आता असेच आपल्याला पुढचे करून घ्यायचे. तर हे काढून घेऊ आपण आता. तर बघा आपले सर्व तळून झालेले आहेत आणि हे पाहू शकता एकदम असे मस्त झालेले आहेत, एकदम छान बघा. कोणाला वाटणार पण नाही चपातीपासून बनवलंय म्हणून. बघू शकता तुम्ही, खायला तर एक नंबर लागतं, एकदम टेस्टी बघा. हे असं सॉफ्ट झालंय बघा असं. हे बघा, एकदा नक्की करून बघा आणि मुलांसाठी तर खूप छान आहे, मुलं खूप आवडीने खातील बघा. आणि चपात्या पण अशा आपल्या कारणे लागतात सगळ्या. तर आवडला असेल तर नक्की करून बघा, सबस्क्राईब पण करा आणि कसे झाले ते पण सांगा. धन्यवाद.